नमस्कार, Shree Swami Samarth. औदुंबर वृक्ष महात्म्य. साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचं दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीचे पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एक चित्ताने एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचं फळ मिळते. औदुंबराला मंदगतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्यपदरी पडते. या झाडाच्या एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचं पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होतात. औदुंबर वृक्षाची पूजा केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात. तसेच ओम श शुक्राय नमः या मंत्राचा जप करत उंबराच्या काड्या वापरून यज्ञ केल्यास कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होतो आणि आर्थिक अडचणी देखील दूर होतात. औदुंबर प्रदक्षिणे सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच त्वचेचे श्वसनाचे विकार नाहीसे होऊन बाहेरील बाधा निवारण होते व दत्त महाराजांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. आता पाहूयात औदुंबर वृक्ष कथा. प्रभू विष्णू हिरण्यकशिपूंचा संहार करण्यासाठी औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून नरसिंहाच्या रूपात प्रकट झाले. हिरण्यकशिपू नावाचा एक दैत्य होता, ज्याला देव, दानव व मानव कोणाकडूनही आकाशात, घरात, घराबाहेर व कोठेही मारू शकत नाही, अर्थात त्याचा मृत्यू होणार नाही असा वर ब्रह्मदेवाकडून मिळालेला होता.
पण याने तो फार उन्मत्त झाला व तो स्वतःला अजिंक्य मानायला लागला. हिरण्यकशिपूच्या मुलाचे नाव प्रल्हाद होते आणि तो विष्णुभक्त होता. सतत विष्णूंचे नामस्मरण करत असल्यामुळे हिरण्यकशिपूने अनेकदा त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला, परंतु सुदैवाने ते काही शक्य झाले नाही. अखेर कंटाळून हिरण्यकशिपू प्रल्हादला म्हणाला की तुझा रक्षक देव कुठे आहे सांग. तेव्हा बालक म्हणाला की ते चराचरात सर्वत्र आहेत. त्यावर हिरण्यकशिपू म्हणे की मग या खांबात आहे का? तर बालक म्हणाला होय. आणि हे ऐकताच संतापाच्या भरात हिरण्यकशिपूने त्या खांबाला जोराने लाथ मारली. तेव्हा त्या खांबातून वरचा भाग सिंहाचा आणि खालचा भाग मानव शरीराचा अशा नृसिंह रूपात श्री विष्णू बाहेर पडले. त्यांनी आपला प्रखर नखांनी हिरण्यकशिपूला महालाच्या उंबरठ्यावर आपल्या मांडीवर ठेवून त्याचे पोट फाडून ठार मारले. अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुराचा वध झाला. परंतु त्या दैत्याच्या पोटातील कालकूट विष त्या नृसिंहरूपी विष्णूंच्या नखात भरले आणि त्याच्या नखाचा दाह होऊ लागला. यावर देवी महालक्ष्मी जवळच्याच औदुंबराची पिकलेली फळे आणून त्यात नृसिंहरूपी विष्णूंना आपली नखे खुपसायला सांगितली. त्या औषधाचा परिणाम झाला व नृसिंहरूपी विष्णूंच्या नखांचा दाह शांत झाला. तेव्हा विष्णू देवी लक्ष्मीवर प्रसन्न झाले आणि त्यांनी औदुंबराला आशीर्वाद दिला की हे औदुंबर वृक्ष, आपल्यावर सदैव फळे येतील, आपले नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध होतील आणि आपली पूजा सेवा करणाऱ्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आपल्या दर्शन मात्राने उग्रता शांत होईल व आपल्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. याच कारणामुळे औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असे म्हणतात. दैवी वृक्ष औदुंबर तर कडुलिंब, पिंपळ आणि वडाच्या त्रिवेणीबद्दल तुम्ही ऐकलेच असेल. हिंदू धर्मात हे तीन वृक्ष अत्यंत पूजनीय मानले जातात. या व्यतिरिक्त आणखी एक देवी वृक्ष म्हणजेच उंबराचे अर्थात औदुंबराचे झाड. पूजेचा ठराविक दिवस नसला तरी नवग्रहामध्ये हा एक वृक्ष प्रमुख आहे. या झाडावर शुक्राचे राज्य मानले जाते आणि ते वृषभ आणि तूळ राशीचे प्रतिनिधी वृक्ष आहेत. या झाडाचे अनेक फायदे आहेत ज्याबद्दल सर्वसामान्यांना माहिती नाही. या झाडाची फळे, पाने, मुळे इत्यादींचा उपयोग अनेक रोग बरे करण्यासाठी तर होतोच, पण ग्रहामुळे होणारे अनेक दोष दूर होतात. औदुंबर वृक्षाचा विंचू चावल्यावर पानाचा लेप लावतात, तसेच गालगुंडावर चिकाचा लेप लावतात. तसेच पाने आणि फळे इतर रोगावरही उपयोगी पडतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप आभारी आहे. धन्यवाद. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.